नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत तोंडाला चव आणणारी झटपट होणारी तांदळाची खिचडी. करायला खूप सोपी आहे रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे, गॅस चालू करायचा आहे. कुकरमध्ये एक 5 ते 6 चमचे आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. आपली मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला जिरं घालायचं त्यामध्ये. त्यानंतर 1-2 इंच दालचिनीचे तुकडे, 1 चमचा शहाजिरं टाकायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे मी, तो व्यवस्थित त्यामध्ये टाकून हलवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला कांद्याला ब्राऊन रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही इथं कांद्याला ब्राऊन रंग येण्यासाठी एक 3 ते 4 मिनिटं लागतात. त्यानंतर आपल्याला एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकायची त्यामध्ये आणि परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मी इथं खोबरं, थोडंसं खोबरं, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अद्रक याची पेस्ट केलेली आहे. 1 ते 1.5 चमचा आहे, ती टाकून घ्यायची आपल्याला. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कांदा आणि खोबरं तांबूस रंग येईपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे. आता आपल्या खोबऱ्याला आणि कांद्याला व्यवस्थित तांबूस रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही इथं. त्यानंतर एक 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे आपल्याला, परतून घ्यायचं व्यवस्थित त्याला. त्यानंतर एक 5 ते 6 काजूच्या पाकळ्या टाकायच्यात. काजूच्या पाकळ्या ह्या ऑप्शनल आहेत, तुमच्याकडं असतील अवेलेबल तर तुम्ही टाका, नसतील तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे मी, तो पण आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचा आहे, हलवायचं व्यवस्थित. त्यानंतर टोमॅटो पटकन स्मॅश होण्यासाठी आपण त्यावरती थोडंसं मीठ घालणार आहोत. मिठामुळं टोमॅटो पटकन असा परतला जातो. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर एक छोटा चमचा हळद घालायची आपल्याला. त्यानंतर एक छोटा चमचा काळा मसाला, त्याला काळं तिखटसुद्धा आमच्या इकडं म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. त्यानंतर एक पोहे खाण्याचा चमचा शहाजिरा आणि दालचिनीची पावडर टाकलेली आहे मी. शहाजिरे आणि दालचिनीच्या पावडरनी खिचडीला खूप छान फ्लेवर येतो आणि चविष्ट पण होते. त्यानंतर आपल्याला एक 4 ते 5 लसूण पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे मी. 1 ते 1.5 चमचा होते अंदाजे, ते टाकून घ्यायचे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा इथं कट करून घेतलेला आहे मी, लांब तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही छोटेसुद्धा करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडेसे वाटाणे टाकलेले आहेत मी. वाटाणेसुद्धा ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील अवेलेबल तर तुम्ही टाका, माझ्याकडे होते म्हणून मी टाकलेत. त्यानंतर 1 चमचा मीठ घालायचं आहे आपल्याला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तीसुद्धा करू शकता. त्यानंतर 1 चमचा घरकुल मसाला पावडर टाकायची आहे आपल्याला. घरकुल मसाल्याने सुद्धा आपल्या खिचडीची टेस्ट ही खूप सुंदर येते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आपण. त्यानंतर आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. इथे मी 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे कुकरमध्ये, बघू शकता तुम्ही इथं. आता आपल्याला या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे हे मिश्रण सगळं, बघू शकता इथं तुम्ही. त्यानंतर आता इथं मी कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत, एक 1.5 ग्लास कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत इथं मी. त्यानंतर अर्धा ग्लास मुगडाळ घेतलेली आहे. 1.5 ग्लास तांदळाला अर्धा ग्लास मुगडाळ, हे प्रमाण परफेक्ट आहे. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ पाणी ओतून स्वच्छ धुवून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं एक 2 ते 3 वेळेस आपण तांदूळ धुवूनच घ्यायचे. आता आपले तांदूळ व्यवस्थित धुवून झालेले आहेत. इथं आपल्या कुकरमधल्या पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे, बघू शकता इथं तुम्ही. आता आपल्याला कुकरमध्ये हे सगळे तांदूळ टाकून घ्यायचे अशा प्रकारे. आणि व्यवस्थित हे मिश्रण सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे एकदा. आणि एक 2 ते 3 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे असंच. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरला एक मध्यम आचेवरती एक 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. बघू शकता इथं तुम्ही. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आपण झाकण काढून घेणार आहोत.
बघू शकता आपली खिचडी तर व्यवस्थित अशी तयार झालेली आहे, एकदम मोकळी सळसळीत तयार झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, झटपट होते, जास्त काही साहित्यांची गरज नाही लागत. चला तर मग आपण सर्व करूया. नंतर अशाच आणखी एका रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.